सर्वप्रथम आपण इथे जाड बुडाची कढई घ्यायची आहे. त्यामध्ये चार चमचे आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. हे बेसन पीठ आपल्याला मंद आचेवरती व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. एकदा व्यवस्थित भाजून झाल्यानंतर एक सुगंध दरवळतो बेसन पिठाचा. त्या क्षणी आपल्याला गॅस बंद करून बेसन पीठ काढून घ्यायचं आणि तीच कढई व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकून एक चमचा मोहरी टाकायची आहे. व्यवस्थित मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये एक चमचा जिरं टाकायचं आहे. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला हिंग टाकायचा आहे. हिंग टाकल्यानंतर आपल्याला दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. व्यवस्थित सर्व भाजलं की त्यावरती आपण एक चमचा इथे ठेचा टाकणार आहोत. त्यामध्ये तीन ते चार लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं टाकलेलं आहे ठेचून. हे सर्व आपल्याला मिश्रण एकदा तेलावरती परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आपण इथे अर्धा किलो shimla mirchi बारीक चिरून घेतलेली आहे, ती टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. यावेळेला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर इथे आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत, अर्धा चमचा हळद टाकणार आहोत आणि एक चमचा आपण इथे लाल तिखट टाकणार आहोत. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला असेल तर तोही यावेळेला तुम्ही टाकू शकता अर्धा चमचा. त्यावरती आपण धणापूड टाकणार आहोत आणि अर्धा चमचा आपण इथे आमचूर पावडर टाकलेली आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर आमचूला पण चालतील आणि आमचूला पण नसतील तर अर्धा लिंबाचा रस पण तुम्ही टाकू शकतात. हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करायचं आहे. एकदा मिक्स सगळं झाल्यानंतर त्यावरती आपण भाजलेलं जे बेसन पीठ होतं ते थोडं थोडं करून टाकायचं आहे वरून. इथे मी दोन ते अडीच चमचे भरून टाकलेलं आहे बेसन पीठ आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे सर्व. इथे पाण्याचा वापर आपल्याला फार कमी करायचा आहे. एकदा व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला ह्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. ही भाजी पूर्ण शिजवायची नाही आहे, थोडी क्रंचीनेस असायला पाहिजे या भाजीमध्ये, तर जास्त चव या भाजीला येते. त्यामुळे आपण दोन ते तीन मिनटं शिजत ठेवणार आहोत वाफेवरती. म्हणून जाड बुडाची कढई सांगितली मी आधी. जर जाड नसेल कढई तर ही भाजी खाली लागू शकते आणि करपू शकते. तर यावेळेला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि आपल्याला एका प्लेटमध्ये काढून कोथिंबीर वरतून भुरभुरून सर्व करायची आहे. जास्त शिजवत बसू नका, शिजवत बसला तर ह्याची ॲक्च्युअल टेस्ट निघून जाईल. फार काय वेळ लागत नाही, पण चवीला उत्तम लागते. ह्या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून पहा.